नमस्कार, मी Jayashri Deshkulkarni. Renuka Arts निर्मित Sparsh Drukshravya Diwali Ank दोन हजार पंचवीससाठी मी माझी स्वलिखित कथा सादर करीत आहे. कथेचं नाव आहे समंजस नातं. मुग्धाचं नुकतंच लग्न झालं होतं. लग्नाला जेमतेम दहा दिवस झालेले होते. तिचा नवीन जॉब होता. रजा जास्त मिळालेली नव्हती. लग्नानंतर आठ दिवसात देवधर्म, कुळाचार, हनीमून सारं आवर्त घ्यावं लागलं. घरी सासरच्या लोकांच्या बरोबर तसा वेळ घालवता आलाच नाही. त्यामुळे मनीष तिचा नवरा सोडला तर बाकीचे घरातले लोक त्यांच्याशी जवळीक साधण्यासाठी तिला पुरेसा वेळ मिळालाच नव्हता. आज कामावर रुजू व्हायचं होतं. तिने लवकर उठायचं ठरवलं आणि त्याप्रमाणे ती उठली पण. घरातल्या सगळ्यांचं सकाळचं चहापाणी तिने उरकलं आणि स्वतःचं आवरायला घेतलं. तेवढ्यात सासूबाईंनी सकाळचा नाश्ता तयार केला. गरम इडली चटणी खाताना तिने मनापासून सासूबाईंना नाश्ता चवदार झाल्याची पावती दिली. पोळ्याच्या बाई पोळ्या लाटत होत्या. त्यांनी कामावर आल्या आल्या आधीच कोबी चिरून ठेवला होता. म्हणजे आज कोबीची भाजी केली पाहिजे हे मुग्धाच्या लक्षात आले. तिने सासूबाईंना विचारले, आई मी भाजी करू का? तशा त्या म्हणाल्या, नको ग, सध्या मीच करत जाईन, माझी रजा आहे ना अजून. पण माझं ऑफिस एकदा सुरू झालं की मग मात्र आपण कामं ठरवून घेऊयात. हां. मुग्धाने तिची आणि मनीषची रूम व्यवस्थित आवरून ठेवली. हलकासा मेकअप केला, कारण आज लग्नानंतर ती प्रथमच ऑफिसमध्ये रुजू होणार होती. आरशात पुन्हा एकदा स्वतःचं प्रतिबिंब न्याहाळलं. चेहऱ्यावरची नवी झळाळी पाहून स्वतःवरच खुश होत ती पर्स घेऊन रूमच्या बाहेर पडली. सासूबाईंना विचारून डबे काढले. स्वतःचा आणि मनीषचा डबा भरला. तोपर्यंत मनीष खाली जाऊन उभा होता. तिला ऑफिसला सोडून तो त्याच्या ऑफिसला जाणार होता. दोघांचे डबे घेऊन ती घाईघाईतच निघून गेली. मुग्धाची नणंद रश्मी तिचं ऑफिस आईच्या घराच्या रस्त्यावरच असल्याने ती कधीमधी ऑफिसमधून येताना माहेरी चक्कर मारायची. घरच्या लोकांची विचारपूस करून जायची. आज ऑफिसमधून लवकरच सुटका झाल्याने आणि आई अजून रजेवर असल्याने ती आईकडे आली. दरवाजाबाहेरच सुंदर रांगोळी रेखलेली पाहून तिला बरं वाटलं.
आईला तरी इतकी छान रांगोळी काढता येत नाही, म्हणजे नक्की मुग्धानेच ती काढली असणार. घरात प्रवेश केल्या केल्या ती आईला म्हणाली, मुग्धाने रांगोळी काढली का गं? किती सुंदर रांगोळी काढली आहे, जणू खरी फुलंच आहेत असं वाटतं बघ, अगदी उचलून घ्यावी अशी. हां, तिनेच काढली आहे काल, म्हणत नेहमीप्रमाणे त्यांनी लेकीसाठी गॅसवर चहाचे आधण ठेवले. काय गं, तब्येत ठीक आहे ना? नाही म्हणजे लग्नाची दगदग खूप झाली ना? हो गं, सगळं ठीक आहे. पण मग बोलण्याचा सूर तसा आनंदी दिसत नाही. उकळलेल्या आधणात चहा साखर टाकत त्या म्हणाल्या, ह्या आजकालच्या मुलींना रीतभातच नाही बघ. घराच्या बाहेर पडताना सासूबाईंना येते हं, येताना काही बाहेरून आणायचं का हे विचारायचं नाही का? अच्छा, म्हणजे तुझा मूड त्या त्यामुळे गेला आहे होय, नव्या सुनबाई येते नाही म्हण म्हणाल्या म्हणून. अगं नवीन आहे ती अजून, विसरली असेल. लगेच मन दूषित करून घेऊ नकोस. अजून दिवस जाऊ देत, ती ह्या घरात रुळू देत. कसचं काय गं, आजकाल ह्या मुली हॉस्टेलवर राहतात, त्यामुळे सगळे संस्कार विसरून जातात. पण आई, रांगोळीचा संस्कार ती नाही ना विसरली? सगळ्यांना खाली वाकून व्यवस्थित नमस्कार करते. तूच म्हणाली होतीस ती आंघोळ आंघोळीनंतर प्रथम देवाला नमस्कार करते. रश्मी, अगं सकाळी मीच डबा केला, नाश्ता बनवला. माझं ऑफिस सुरू झाल्यावर तिला वेळ काढून सगळ्यांच्या वेळा सांभाळता आल्या पाहिजेत ना. सगळं येईल, घाई करून कोणत्याही निष्कर्षापर्यंत येऊ नकोस. माझंही असंच दोन वर्षापूर्वी नवीन लग्न झालं तेव्हा मी पण विसरायची, पण माझ्या सासूबाई मला खूप सांभाळून घ्यायच्या गं. दोघी मायलेकींचा संवाद चालू असताना दारावरची बेल वाजली. रश्मीने दार उघडलं. मुग्धा दारात उभी होती. मुग्धा हसतमुखाने घरात शिरताना म्हणाली, रश्मी तू आलीस? किती छान वाटलं तुला पाहून. लग्नानंतरच्या गडबडीत आपलं नीट बोलणंसुद्धा नाही झालं बघ. मुग्धाने हातातल्या भाजीच्या पिशव्या डायनिंग टेबलवर ठेवल्या. म्हणाली, आई काय भाजी आणायची होती मला माहिती नव्हते, मी अंदाजाने घेऊन आले. नवीन लग्न झाले ना आज, म्हणून माझी बॉस आहे ना, तिनं मला आज घरी लवकर सोडलं, मग वेळ होता म्हणून भाजी घेऊन आले. अगं मनीष नाही आला तो? नाही, मी लवकर निघाले, मग त्याला उगीच घाई कशाला करायची म्हणून फोन करून कळवलं आणि आले. सकाळी मनीषला उशीर नको म्हणून गडबडीत निघाले. सॉरी आई, तुम्हाला बाय पण म्हटलं नाही. रश्मीने आईकडे एक जाणीवपूर्वक कटाक्ष टाकला.
मुग्धा फ्रेश होऊन तिच्या रूममधून बाहेर आली. येताना तिच्या हातात पॅकेट होते. ते रश्मीला देत ती म्हणाली, आम्ही किती तीन दिवसच गोव्याला गेलो होतो हनीमूनला. तिथून तुझ्यासाठी हा शिंपल्याचा क्युरिओ आणला आहे बघ, आणि काजू पण. मुग्धाच्या सासूबाईंच्या मनात विचार आला, आपण किती लवकर लोकांच्याबद्दल म्हणजे सुनेबद्दल गैरसमज करून घेत असतो नाही? खरंच हिला चांगली समज आहे आणि संवेदनशीलसुद्धा आहे. नवीन लग्न झालंय म्हणून काही उगीच नवऱ्याला ऑफिसमधनं लवकर येण्याचा तगादा लावत नाही. समजूतदार आहे. ऑफिसमधल्या बायकांच्या सुनेबाबत चालणाऱ्या गप्पा ऐकून आपण उगीच नको त्या अनुमान काढायला गेलो. सांभाळून घेतलं पाहिजे हिला. त्या सोफ्यावरून उठल्या आणि आत सुनेसाठी चहा ठेवायला गेल्या. म्हणाल्या, दमून आली असशील, थांब चहा करते. माझं ऑफिस सुरू झाल्यावर कुठे तुला मी आयता चहा करून देणार आहे. मुग्धा हसत म्हणाली, आई माझं ऑफिस ना तुमच्या ऑफिसपेक्षा जवळ आहे. मीच आधी घरी येत जाईन आणि आपल्यासाठी चहा बनवत जाईन. आज सकाळी तुम्ही स्वयंपाक केला, आता संध्याकाळी काही करायचं असेल तर मला सांगा बरं का. मुग्धाच्या सासूबाईंच्या चेहऱ्यावर प्रसन्न हसू झळकलं. आनंदाश्रूंनी भरून आलेल्या डोळ्यांच्या कडा त्यांनी ओढणीने टिपल्या आणि सुनेला म्हणाल्या, मुग्धा लाईट लाव गं, म्हणजे प्रकाश पडेल. आणि हो, देवापुढे सुद्धा सांजवात लाव बाई. रश्मीची घरी जाण्याची वेळ झाली आहे. तिच्या सासूबाई पण तिची वाट पाहत असतील ना, तिलाही कुंकू लाव. धन्यवाद.